नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये परीक्षेला येणारे महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, गटात न बसणारे पद ओळखा. पहिला बघा प्रश्न, मोगरा, सोनचाफा, रातराणी, सदाफुली. मग याच्यामध्ये मोगरा, सोनचाफा आणि रातराणी हे सगळी फुलं कशी आहेत तर सुवासिक फुलं आहेत. या सगळ्या फुलांना वास असतो, पण सदाफुलीला मात्र वास आहे का? नाही आहे, म्हणजे हिला वास नाही. म्हणून मग इथं आपलं वेगळं पद आहे, गटात न बसणारं पद आहे सदाफुली, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 5 52 3 या पद्धतीने आपल्याला प्रत्येक दिलेले आहेत पर्याय. आता आपल्याला हे सोडवायचं आहे, कसं ते बघूया. बघा इथे आपल्याला 5 3, बघा इथे 5चा वर्ग करूया आपण, 5चा वर्ग बघा इथे 5चा वर्ग आणि 3चा घन करूया आणि त्यांची काय करूया, बेरीज करूया. 5चा वर्ग आहे 25 अधिक 3चा घन 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. आपल्या वर्गसंख्या आणि घनसंख्या पाठ पाहिजेत. मग बघा 25 अधिक 27 बरोबर किती उत्तर, 5 आणि 7 12, हातचा 1, 2 आणि 2 4 आणि हातचा 1 5, किती आलं 52. बघा पहिल्या संख्येचा वर्ग दुसऱ्या संख्येचा घन या पद्धतीने बघा 7चा वर्ग, आता डायरेक्ट इथे वर्ग करते मी कारण आपल्याला माहिती आहे 7चा वर्ग 49 अधिक 2चा घन आहे 8, बे दुने 4, 4 दुने 8. मग आता बघा 49 अधिक 8 केलं तर किती येतं बरोबर 57, जे की मध्ये दिलेली आहे. आता इथे बघा 4चा वर्ग आहे 16, 3चा घन 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. मग यांची बेरीज बघा 6 आणि 6 12 आणि 1 13, हातचा 1 3 4 5, किती यायला पाहिजे होतं 53. सॉरी इथे मी डबल 1 धरला. 6 आणि 6 12 आणि 1 13, हातचाला 1 2 3 आणि हातचा 1 4, 43 आले. मग इथे आहे का 43 तर नाही आहे, म्हणून मी इथे वेगळं असणार आहे पर्याय क्रमांक 3. पण हे चौथं पण आपण काढून बघूया. बघा इथे 8चा वर्ग, 8चा वर्ग 8 8 बघा इथे काढते, 8 8 64 अधिक हे किती आहे 4चा घन, 4चा घन 4 चौक 16, 16 चौक 64. मग 64 अधिक 64, 4 आणि 4 8, 6 आणि 6 12, बघा बरं 128 मध्ये दिलेली आहे. म्हणून आपल्या इथे वेगळं काय आहे तर पर्याय क्रमांक 3 हे वेगळं आहे. पुढचा प्रश्न बघा, आता इथे आपल्याला भाग घालवायला लागेल. बघा या शून्याला हे शून्य आपण कट केले, इथे 2चा भाग घालूया, बे दुने 4, बे त्रिक 6, किती आलं 2 अंश छेद 3. आता इथे बघा 4 त्रिक 12, 4 चौक 16, याला भाग जातोय का नाही, इथपर्यंतच भाग जातो, मग 3 अंश छेद 4. आता इथे बघा 25 त्रिक 75, 25 चौक 100, मग इथे पण 3 अंश छेद 4. आता ह्याला शून्याचे शून्य गेले किंवा 10 भाग घालवला तरी चालेल, 10 त्रिक 30, 10 चौक 40. मग बघा 3 छेद 4च आले म्हणजे 3 अंश छेद 4. मग इथे पण 3 छेद 4, इथे पण 3 छेद 4 आणि इथे पण 3 छेद 4 आहे. मग वेगळं काय आहे तर 2 अंश छेद 3, म्हणून मग इथे उत्तर आहे वेगळं गटात न बसणारं पद आहे पर्याय क्रमांक 1 40 अंश छेद 60. पुढचा प्रश्न बघूया आपण. मित्र, बंधू, दोस्त, सोबती. आता बघा मित्र, दोस्त आणि सोबती हे मित्राचे समानार्थी शब्द आहेत, पण बंधू म्हणजे भाऊ, म्हणून इथे हा वेगळा शब्द आहे, गटात न बसणारा शब्द आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा बघा, पुढची आहे प्रश्न आकृती. बघा इथे ह्याच डायरेक्शन, हे डायरेक्शन ह्या सगळ्यांचे योग्य आहे, पण इथे या चिन्हाकडे बघा आधी कुठे आहे तर इकडे आहे, परत बघा इथे वर झालं. आता परत तिसऱ्या आकृतीमध्ये हा जो आकृतीचा भाग आहे हा इकडे झाला, बघा इकडे वर आणि मग तो इथे असा व्हायला पाहिजे होता, ही आकृती अशी यायला पाहिजे होती, इकडे इकडे तोंड पाहिजे होतं, मग इथे चुकले आणि हे झाल्यावर इथे खाली बरोबर आहे, म्हणून मग इथे चुकलेली आहे, म्हणून मग गटात न बसणारा आहे उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, त्रिकोणाला चौकोन म्हटले, चौकोनाला वर्तुळ म्हटले, वर्तुळाला गोल म्हटले, गोलाला कोन म्हटले, कोणाला बिंदू म्हटले, तर खालीलपैकी कोणती आकृती चेंडूसारखी असेल? मग बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेंडू कसा असतो, तर चेंडू गोल असतो. मग गोलाला काय म्हटलंय ते बघायचं. मग गोलाला काय म्हटलंय? कोन. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 कोन. बघा इथे आपल्याला असा प्रश्न विचारलाय पुढचा, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज 72 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय 41 वर्ष होते, तर 10 वर्षानंतर मुलग्याचे वय किती? आता बघा वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज किती आहे? 72 वर्षे. हे आजचं वय, वडिलांचं वय माहीत नाही आहे आणि मुलाचं पण वय माहीत नाही आहे, पण एवढं माहिती आहे की त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? आजच्या वयाची बेरीज आहे, दोघांची बेरीज आहे 72 वर्ष. 10 वर्षापूर्वी वडिलांचं वय, म्हणून मी इथे लिहिले 10 वर्षापूर्वी म्हणजे मागे 10 दिवस जायचं आहे. 10 वर्षापूर्वी वडिलांचं वय किती होतं? 41 होतं, पण मुलाचं माहीत नाही आहे, बरोबर आहे. आता बघा हे 10 वर्षापूर्वी जर वडिलांचं वय 41 वर्ष होतं तर आपण आजचं वय नक्कीच काढू शकतो. मग 10 वर्षापूर्वी 41 वय, मग 10 वर्षानंतर आजचं वय ना, मग 41मध्ये जर आपण अधिक 10 केले तर किती येतात इथे? 51. मग बघा आजचं वय वडिलांचं आजचं वय कळलं 51, मुलाचं काही माहीत नाही आहे, पण दोघांची बेरीज मात्र किती आहे? 72 आहे. मग आपण या 72मधून जर वडिलांचं वय वजा केलं तर मुलाचं वय नक्कीच आपल्याला मिळेल. मग बघा इथे 72 वजा वडिलांचं आजचं वय, 2तून 1 गेलं 1, 7तून 5 गेले 2, मग किती आहे 21. मग मुलाचं आजचं वय किती? 21. बघा 2 1 अधिक 1 2, 5 आणि 2 7, बरोबर या दोघांच्या वयांची बेरीज 72 वर्ष आली आजच्या वयाची. आता बघा हे 21, आता आपल्याला विचारलंय काय प्रश्न, मग बघा हे 21, मग 10 वर्षाखाली मुलाचं वय किती असेल? 21 मधून 10 वजा केले 11. आता विचारलंय काय, 10 वर्षानंतर मुलग्याचे वय किती? मग 10 वर्षानंतर, मग बघा 21, 21 मध्ये अधिक 10 करायचे, कारण 10 वर्षानंतर म्हणजे पुढे 10 वर्ष, मग 21 अधिक 10 बरोबर किती? 31. म्हणून मग 10 वर्षानंतर मुलाचं वय असणार आहे 31 वर्ष, वडिलांचं किती असेल? 61.
आणि यांच्या वयांची बेरीज बघा किती असेल, 2, 6 आणि 3 9, 92 वर्ष. पण आपल्याला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. आपल्याला विचारलं आहे काय प्रश्न, 10 वर्षानंतर मुलाचं वय किती, मग मुलाचं वय आहे 31 वर्ष. बस इथे आपलं उत्तर मिळालेलं आहे. म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 31 वर्षे. बघा इथे आपल्याला प्रश्न जरी मोठा दिसत असेल तरी खूप सोपा प्रश्न आहे आणि असा एक तरी प्रश्न आपल्या परीक्षेला असतोच असतो. मग बघा फक्त माहिती जी दिली आहे ना ती काळजीपूर्वक वाचायची आणि तसं आता मी जसं लिहिते तसंच फक्त लिहायचं आहे, म्हणजे आपल्याला उत्तर योग्य मिळणार आहे. बघा आता इथे काय सांगितले, सोमवार ते शुक्रवार 5 दिवसांचा अभ्यासाचा दौरा आयोजित केला होता. बघा दिलेल्या माहितीनुसार पहिला दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे 5 दिवसांचा अभ्यासाचा दौरा होता. आता सुरुवातीला गेनेवाडीला, मग सुरुवातीचा वार कोणता आहे तर सोमवार ना, मग गेनेवाडी, गेनेवाडी आहे, गेनेवाडीला. चिमणे आणि पलूसच्या दरम्यान शहापूरला. आता बघा लगेच आपण कुठे लिहिणार हा प्रश्नच आहे की नाही, म्हणून थोडं बाजूला घ्यायचं. बघा इथे मी अशी रेष काढते या पद्धतीनं, थोडी इथे खाली येते. काय सांगितलं इथं, दुसरं वाक्य बघायचं आहे. सुरुवातीला गेनेवाडीला हे आपण लिहून घेतले इथे गेनेवाडीला, चिमणे आणि पलूसच्या दरम्यान शहापूरला. मग इथे बघा हे चिमणे आणि इथे शहापूर, चिमणे आणि शहापूर. बघा चिमणे आणि पलूसच्या दरम्यान शहापूर, मग चिमणे आणि हे पलूस त्याच्या दरम्यान म्हणजे त्यांच्या दोघांच्या मध्ये कोणतं, शहापूरला भेट दिली होती. आणि पलूस नंतर मात्र बारवाडीला दिला. आता पलूस कुठे येते, मग पलूसच्या नंतर काय येते हे बारवाडी, बरोबर आहे. आता शहापूरच्या आदल्या दिवशी चिमणेला भेट दिली, म्हणजे शहापूरच्या आदल्या दिवशी चिमणेला, म्हणजे आपण जे लिहिले ते काय करेक्ट आहे. मग जसं लिहिले तसं आपण लिहूया. पहिला दिवस आपल्याला माहिती आहे गेनेवाडी आहे, म्हणजे दुसरा दिवस कोणता आहे, दुसरा ठिकाण आहे चिमणे, तिसरं ठिकाण आहे शहापूर, चौथं ठिकाण आहे पलूस आणि शेवटचं ठिकाण आहे बारवाडी. चौथं ठिकाण आहे बारवाडी. मग आपल्याला विचारलंय काय प्रश्न की गुरुवारी कोणत्या गावाचा अभ्यास दौरा झाला. मग बघा गुरुवारी कोणता, पलूस. मग इथं आपलं उत्तर काय आहे, पलूस, पर्याय क्रमांक 2. बघा या पद्धतीने आपण प्रश्न काळजीपूर्वक वाचून या पद्धतीने जर आपण लिहिले तर आपल्याला उत्तर नक्कीच योग्य मिळणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पूनम आदित्यला म्हणते तुझ्या वडिलांची पत्नी माझ्या आईची विहीण आहे, तर पूनम आदित्यची कोण? मग सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आधी आपल्याला विहीण म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. बघा नवरा बायको असतात, बघा मी काय म्हणते विहीण म्हणजे काय, हे बघा हे नवरा आणि हे बायको आहेत काय, मग नवरा आणि बायको आहे, मग हिची आई म्हणजे बायकोची आई आणि नवऱ्याची आई या एकमेकींच्या कोण असतात, विहीणबाई असतात, हो की नाही. या एकमेकींच्या कोण असतात, विहीणबाई असतात. आता मेन मुद्द्याकडे हात घालूया. बघा पूनम आदित्यला काय म्हणते, तुझ्या वडिलांची पत्नी, म्हणजे ही पूनम आहे, आणि ही कोण, हा कोण आहे, आदित्य आहे. मग ही पूनम आदित्यला काय म्हणते, की तुझ्या बघा तुझ्या वडिलांची पत्नी म्हणजे याचे वडील आणि वडिलांची पत्नी म्हणजे कोण, याची आई, बरोबर आहे की नाही. वडिलांची ही पत्नी म्हणजे याची कोण ही आहे, या आदित्यची कोण आहे, ही आई आहे. म्हणजे ही जी आहे ती आई आणि माझ्या आईची पत्नी ही जी आहे ना ती माझ्या आईची, म्हणजे बघा ह्या पूनमची ही आई, तिच्या आईची ही आई कोण म्हणजे ह्याची आई कोण लागते तर ह्या एकमेकींच्या विहीण आहेत. मग पूनम ही पूनम आहे ती आदित्यची कोण, मग माहिती आहे बघा नवरा बायको मगाशीच नाही विहीण आपण कुणाला म्हणतो, नवरा बायको एकमेकांच्या ज्या आई असतात त्या आई आई कोण लागतात, विहीण लागतात. म्हणून मग इथे मग काय पूनम आदित्यची कोण, मग बघा जर हा नवरा आहे तर ही बायको आहे, मग बायकोलाच आपण काय म्हणतो, पत्नी म्हणतो. म्हणून बघा इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नात विचारले खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत. मग बघा इथे जर आपण बारकाव्याने बघितलं तर बघा इथे हा एक आणि हा एक आणि हे दोन्ही मिळून हे 3 झाले, बरोबर आहे. इथे पण बघा हा एक छोटा आणि हा एक आणि हे दोन्ही मिळून 3, सेम इथे चारी बाजूला सेम तसंच झाले. मग बघा हे 1 2 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, हे किती झाले त्रिकोण, 12 झाले. आता या मधल्या चौकोनामध्ये बघूया आपण. बघा हे प्रत्येक 1 2 3 4 हे झाले हे सेपरेट छोटे छोटे 4 त्रिकोण. आता हे दोन्ही मिळून एक बघा हा एक काटकोन तयार होतोय, बरोबर. हे दोन्ही मिळून हा एक काटकोन होतोय, हा एक झाला आणि हा दोन मिळून हे दोन त्रिकोण मिळून हा एक काटकोन 2 झाले, हे दोन मिळून हा 3 आणि हे दोन मिळून हा एक 4, असे अजून कितींची भर पडली 4ची. मग बघा 12 अधिक 4 अधिक हे 4, मग किती झाले 12 आणि 4 16, 16 आणि 4 20, किती झाले 20. मग एकूण याच्यामध्ये या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर 20. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे खालील आकृतीत एकूण चौकोनांची संख्या किती. ज्यावेळेस आपल्याला असा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस बघा ह्या चौकोनांना क्रमांक द्यायचा 1 2 3 आणि इथे पण बघा मग आता काय करायचं या आडव्यात ह्यांची बेरीज करायची 1 अधिक 2 अधिक हे 3, बरोबर. बघा 3 आणि 2 5, 5 आणि 1 हा 6. उभ्यांची पण बेरीज करा 1 अधिक 2 अधिक 3, मग 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. मग यांचा मात्र काय करायचं आहे गुणाकार, 6 6 किती झाले 36. मग या चौकोनामध्ये एकूण किती चौकोन आहेत तर 36. म्हणून इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.